सरकार कितीही बहुमताचं असलं, सरकार कितीही भक्कम असलं तरी ते स्थिर असेलच याची ठाम खात्री देता येत नाही. शिवाय बहुमताचं सरकार असताना सगळं स्थिर स्थावर आहे असं लोकांना वाटूच द्यायचं नाही यासाठी विरोधकांचाही आटापिटा सुरूच असतो. भरभक्कम युती असलेल्या महाराष्ट्राच्या सरकारमध्ये सध्या पेच हाच सुरू झालाय. तीन प्रमुख पक्षांच्या या सरकारात रोज कोणत्या ना कोणत्या कारणावरून रुसवे फुगवे सुरूच आहेत. आता रुसव्या फुगव्यांना दूर करायचे असतील तर राज्यात आणखी एक पक्षफुटी होणार असा सनसनाटी दावा विरोधकांनी केलाय आणि त्यामुळं पार स्वित्झर्लंडमधल्या झ्युरिक पासून ते मुंबईपर्यंत जोरदार राजकीय टोलवाटोलवी सुरू झाली आहे.
मला वाटतं की उद्याचा शिवसेनेचा नवा उदय तिसरा तो तुम्हाला दिसेल ही शक्यता सुद्धा नाकारता येत नाही.
उदय सामंत ह्यांच्याबरोबर माझ्या माहितीप्रमाणे 20 आमदार आहेत. 20 ही माझी माहिती आहे. 20 आमदार आहेत. जेव्हा एकनाथ शिंदे रुसले होते सरकार स्थापन करताना मुख्यमंत्री पदासाठी, तेव्हाचा उदय होणार होता.
राज्यात आणखी एक पक्ष फुटणार का? राज्यात नव्या नेत्याचा उदय होणार का? शिंदेंची नाराजी पक्षफुटीनं दूर होणार का? भक्कम महायुतीला तडा जाणार का? आज दिवसभर याच प्रश्नांची चर्चा सुरू होती आणि तीही स्वित्झर्लंडमधल्या झ्युरिक पासून ते विदर्भातल्या नागपूरपर्यंत आणि व्हाया दरेगाव सातारा. आता तुम्ही म्हणाल सरकार महाराष्ट्राचं आणि चर्चा स्वित्झर्लंडमध्ये कशाला? अहो तीच तर गंमत आहे. राज्याचे मुख्यमंत्री आपल्या उद्योग मंत्र्यांसह विदेशी गुंतवणूक आणण्यासाठी झ्युरिकमध्ये पोहोचले. पालकमंत्री पदाच्या वाटपावरून नाराज होऊन एकनाथ शिंदे साताऱ्यातल्या दरेगावात जाऊन बसलेत आणि तिकडे विरोधी पक्षाचे नेते राज्यभर सांगतायत की शिंदेंच्या शिवसेनेत नव्या नेत्याचा उदय होणार आहे.
मला वाटतं की उद्याचा शिवसेनेचा नवा उदय तिसरा तो तुम्हाला दिसेल ही शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. कारण काही उदय दोनही डग्यावर हात मारू नये आणि बरोबर संबंध इतके सुंदर करून ठेवलेले आहे ते उदयासाठीच आहे.
उदय सामंत ह्यांच्याबरोबर माझ्या माहितीप्रमाणे 20 आमदार आहेत. 20 ही माझी माहिती आहे. 20 आमदार आहेत. जेव्हा एकनाथ शिंदे रुसले होते सरकार स्थापन करताना मुख्यमंत्री पदासाठी, तेव्हाचा उदय होणार होता.
तेव्हाच हा उदय करण्याचं निश्चित झालं होतं, पण एकनाथ शिंदे सावध झाले आणि झाकली मूठ 1.25 लाखाची ठेवली. हे सगळे पक्ष फोडतील महाराष्ट्रातले, शिंदे गटही फोडतील, अजित पवार गटही फोडतील. फोडाफोडी हेच त्यांचं जीवन आहे आणि राजकारण आहे.
वारंवार नाराज होणाऱ्या शिंदेंना रोखण्यासाठी उदय सामंतांना पुढे आणण्याचा दावा भाजपचा आहे असं विरोधक म्हणतात. पालकमंत्री पदाचा वाद तापलेला असतानाच विरोधकांनी हा दावा केला, त्यामुळे उदय सामंत सावध झाले आणि झुरिक विमानतळावर उतरताच उद्योगमंत्री उदय सामंतांना पहिला उद्योग करावा लागला तो आपली बाजू मांडण्याचा.
महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी माझ्याबद्दल जे वक्तव्य केलं ते मी बघितलं देखील आणि ऐकलं देखील. मला असं वाटतं की हा धादांत राजकीय बालिशपणा आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जो उठाव केला त्या उठावामध्ये मी सामील होतो आणि त्याचमुळं मला राज्याचं दोनदा उद्योगमंत्री पद मिळालं याची मला पूर्ण जाणीव आहे. आणि म्हणून अशा एका सर्वसामान्य नेत्यानं माझ्या राजकीय जीवनामध्ये मला घडवण्यासाठी जे प्रयत्न केलेले आहेत ते मी कधीही विसरू शकत नाही. आणि माझे आणि एकनाथ शिंदे साहेबांचे संबंध हे राजकारणाच्या पलीकडचे आहेत. त्याच्यामुळं कोणीही आमच्या दोघांमध्ये वाद लावायचा जर प्रयत्न केला, केविलवाणा प्रयत्न केला तर तो यशस्वी होणार नाही.
राष्ट्रवादीतून शिवसेनेत आलेल्या सामंतांचं राजकीय वजन गेल्या काही वर्षात चांगलंच वाढलंय. उदय सामंत रत्नागिरीचे आमदार म्हणून निवडून आलेत. राजकारणातील तरुण, उच्चशिक्षित, रुबाबदार नेता अशीही सामंतांची ओळख. उच्चवर्णीय नेता असूनही कोकणातील राजकारणात सामंतांनी नीट बस्तान बसवलं. 2019च्या आधी सामंत राष्ट्रवादीतून शिवसेनेत आले. महाविकास आघाडी सरकारमध्ये सामंत उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री होते. शिवसेनेतल्या बंडानंतर सगळ्यात शेवटी सामंत गुवाहाटीला पोहोचले. रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सामंतांकडे होतं. महायुती सरकारमध्ये उदय सामंतांकडे उद्योगमंत्रीपद आलं. महायुतीच्या दुसऱ्या सरकारमध्येही सामंतांकडे उद्योगमंत्रीपद कायम राहिलं. शिवसेनेतल्या दुसऱ्या क्रमांकाचं महत्वाचं पद सलग दुसऱ्यांदा सामंतांकडे होतं. उदय सामंत हे देवेंद्र फडणवीसांच्या जवळचे नेते असल्याच्याही चर्चा सुरू असतात. पण एकनाथ शिंदे नाराज असताना, पक्षातील नेते पालकमंत्रीपदावरून संतप्त असताना उदय सामंत देवेंद्र फडणवीसांसोबत राज्याबाहेर असतात आणि तेव्हाच विरोधकांकडून या चर्चा सुरू होतात. हा फक्त योगायोग मानता येईल का असा प्रश्न अनेकांच्या मनात आहे.
एखाद्या मंत्र्यांना महत्व दिलं जात असेल तर त्याच्या संदर्भात काही शंका उपस्थित करणे हा राजकीय रणनीतीचा भाग असू शकतो. आणि हा सुसंवाद एकाच वेळी येणं म्हणजे मला वाटतं की ते अनेकदा असा जो कॉर्डिनेशन जे असतं पक्षांमधलं ते अशाच पद्धतीने चालत असतं आणि मग तोच मुद्दा घेऊन बाकीचे पक्ष हे करतात. मला वाटतं की उदय सामंत यांनी स्पष्टीकरण तर केलंच आहे, परंतु त्यावेळेसची परिस्थिती, आकडे, नियम, कायदे या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर तशी शक्यता तेव्हाही दिसत नव्हती, आताही नाही. दुसरं असं आहे की चर्चा खूप असतात सरकार स्थापनेच्या वेळी, चर्चा खूप होत्या की शिवसेना म्हणजे शिंदेच्या शिवसेनेला आणि अजित पवारांना दोघांनाही बाहेर ठेवलं तर त्यांना आणखी काही आमदारांची मदत होऊ शकते अशी ऑफर देण्यात आली होती काही पक्षांकडून, अशी चर्चा त्यावेळेस होती. पण या सगळ्या बाजार गप्पा असतात, अफवा असतात, त्याला कुठल्याही कॉन्क्रीट किंवा कुठल्याही नेत्याने पुढे येऊन तसा अधिकृतपणे जाहीर केलेलं नव्हतं.
मुख्यमंत्री पदाचा निर्णय असो, मंत्रीपदाचा निर्णय असो, खाते वाटप असो आणि आता पालकमंत्रीपद असो, शिंदेंची नाराजी संपता संपत नाहीये. सरकारमध्ये असूनही शिंदे फारसे सक्रिय नाहीयेत. या परिस्थितीत अशा चर्चा होणं हे शिंदेंसाठीच नव्हे तर अवघ्या शिवसेनेसाठी चिंतेची बाब ठरू शकते. खरं तर भाजप आणि राष्ट्रवादीचं संख्याबळ पाहता सरकारला कोणताही धोका नाहीये हे भाजपलाही ठाऊक आहे आणि एकनाथ शिंदेंनाही. पण सरकारमध्ये सारं काही आलबेल नाही असा संदेश सातत्यानं बाहेर जाणं हे राज्याच्या विकासासाठी मात्र मारक ठरू शकतं आणि मुख्यमंत्र्यांना याची पक्की जाणीव आहे. त्यामुळेच या चर्चा फार काळ ताणल्या जाणार नाहीत याची काळजी मुख्यमंत्री घेतीलच. Bureau report, NDTV Marathi.